नमस्कार. सौभाग्याचं प्रतीक मंगळसूत्र घालण्याची परंपरा कधी आणि कशी सुरू झाली? मंगळसूत्र घालण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. मंगळसूत्र हे सौभाग्याचे लक्षण आणि लग्नाचे प्रतीक मानले जाते. म्हणून लग्नानंतर स्त्रिया मंगळसूत्र घालतात. सोबत अशी मान्यता आहे की मंगळसूत्र घातल्याने वैवाहिक जीवन नेहमी सुरक्षित आणि आनंदी राहते. पण मंगळसूत्र घालण्याची परंपरा कोठून सुरू झाली याचा विचार तुम्ही केला आहे का? मंगळसूत्राचा इतिहास आणि त्यापासून मिळणारे फायदे. मंगळसूत्र घालण्याची परंपरा कधी सुरू झाली? शास्त्रानुसार मंगळसूत्र हे लग्नाचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे विवाहानंतर विवाहित महिला मंगळसूत्र घालतात. मंगळसूत्र घालण्याची सुरुवात सहाव्या शतकात झाली. मंगळसूत्र घालण्याची सुरुवात प्रथम दक्षिण भारतात झाली असे म्हणतात. त्यानंतर बदलत्या काळानुसार भारतासह इतर देशांमध्ये ही परंपरा सुरू झाली. मंगळसूत्र घालण्याचे फायदे. विवाहित महिलेने मंगळसूत्र घातल्यास तिच्या वैवाहिक जीवनात शुभ परि परिणाम प्राप्त होतात आणि आरोग्यासाठी ते खूप फायदेशीरही मानले जाते. मंगळसूत्र धारण केल्याने भगवान शिव आणि माता पार्वतीचा आशीर्वाद मिळतो. मंगळसूत्र हे नऊ मण्यांनी बनवलेले आहे, जे माता राणीच्या नऊ रूपाचे प्रतीक मानले जाते. या कारणास्तव विवाहित महिला मंगळसूत्र धारण करूनच जीवनात नेहमी उत्साही राहतात. याशिवाय मंगळसूत्र वाईट नजरेपासूनही संरक्षण करते. मंगळसूत्र धारण केल्याने विवाहित महिलेचे शरीर शुद्ध होते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.